वाशिंद येथील अष्टविनायक ज्वेलर्सने केली स्थानिक लोकांची फसवणूक. लोकांना गंडा घालून ज्वेलर्स मालकाचे पलायन, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. लोकांना गंडा घालून सोन्याचे व्यापारी पलायन करत असल्याच्या घटना राज्यात सातत्यानं घडत असतानाच आता शहापूर तालुक्यातील वाशिंद येथे अष्टविनायक ज्वेलर्सच्या मालकाने नागरिकांना गंडा घालून पलायन केल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की अष्टविनायक ज्वेलर्स नावाने शंकरलाल मांगीलाल पटेल चौधरी याने वाशिंद पूर्व येथे दुकान सुरू केले व स्थानिक भोळ्या भाबड्या कष्टकरी शेतकरी, नोकरदार वर्गाचे तसेच महिला वर्गाचे दागिने घेऊन सदर आरोपीने एकवीस एक दोन हजार पंचवीस रोजी वाशिंद येथील दुकानाला टाळे लावून पोबारा केला आहे. त्याबाबत स्थानिक फसवणूक झालेल्या लोकांनी वाशिंद पोलीस स्टेशन येथे फिर्याद करून न्याय मागितला आहे. मात्र या ज्वेलर्स मालकाचा शोध लावण्यात वाशिंद पोलिसांना अजूनही अपयश आले आहे. पोलिसांनी योग्य कारवाई करून आरोपीला तात्काळ अटक करावी व स्थानिक लोकांना न्याय द्यावा अशी मागणी विजय भोंडवे यांच्यासह फसवणूक झालेल्या अनेक नागरिकांनी केली आहे. अनिल दाभोलकर, वाशिंद.
एकवीस एक दोन हजार चोवीसपासून तो तो फरार आहे. त्यांनी वाशिंद व वाशिंद परिसरातील ते जवळजवळ पस्तीस ते चाळीस लोकांचे सोने त्याच्याकडे गहाण आहेत. अजूनही लोक त्यांची कंप्लेंट देतात आहे आणि आज तक तो फरार आहे. पोलीस तपास चालू आहे, परंतु आज लोक हा बेहाल झालेले आहेत. कारण काय, आज सोन्याचा भाव दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे लोक कासावीस झालेले आहेत. आणि वा त्याची वाशिंदच्या परिसरात त्याचे सर्वसामान्य हे ज्वेलर्ससुद्धा त्याचे ओळखीचे व नातेवाईक आहेत असे आम्हाला समजले आहे. त्यांचासुद्धा पोलिसांनी ट्रेस घेऊन तपास.